जेवढा घाबरलेला आहे, म्हणजे आम्ही याला लग्नासाठी पोरगी दाखवले तेव्हा पण घाबरला नाही जेवढा आज घाबरतोय. <laughs> शिवसाठी कमान एव्हरीबॉडी, जोरदार तालिया. वंडरफुल, वाव. तर शिव, कसं वाटतोय? How you feeling? पहिला पिक्चर ॲज अ डिरेक्टर, लाईफमधला टर्निंग पॉईंट आणि 3-4 वर्ष, मला असं वाटतं की 3 वर्ष 4 वर्ष झाले आपल्याला या पिक्चरवरती काम करतोय. फायनली हा प्रोडक्ट बाहेर येतोय, तर कसं वाटतं? प्लीज दोन शब्द तुझ्याकडनं.
सर्वप्रथम तर मी आराध्या मोशन फिल्म्स आणि योगवर्षा फिल्म्स यांचं आभार मानतो की त्यांनी मला या लायकी समजलं की मी या चित्रपटात दिग्दर्शक म्हणून काम करावं. संतोष sir, Akshay sir, Yogita ma'am, Dilip sir यांनी मला साथ दिली आणि खूप छान वाटतं. म्हणजे पहिली फिलिंग पहिली फिलिंग असते, म्हणजे आयुष्यात पहिलं प्रेम असो, पहिला फिल्म असो, दोन्ही एकसारखंच सेम फील होतं. तर आज तर काही जास्त बोला म्हणजे स्वतः हे बघून जरा भारी वाटतं आणि आज काही शब्दच सुचत नाही मला, बस एवढंच.
अमेझिंग, जोरदार ताली शिव के लिए. Come on everybody. The mastermind behind everything for Khurchi, ladies and gentlemen, Santosh हगवणेसाठी जोरदार टाळ्या पाहिजे. Come on everyone. बाप रे, म्हणजे युजली असं होतं सर की म्हणजे आपण स्वप्न बघतो आणि आपल्या दररोजच्या गोष्टींमध्ये, कामामध्ये आपण ते स्वप्न कुठेतरी आपले हारून जातात किंवा आपण विसरून जातो. पण तुम्ही जे मी तुम्हाला इतक्या वर्षापासून बघतोय आणि आपण तर गावकरी आता, <laughs> सो संतोष सरांना मी खूप आधीपासून बघतोय आणि त्यांच्यामध्ये मी एक सुरुवातीला पण सांगितलं की तुमच्यामध्ये जो पेशन्स लेवल आहे, being as a producer, film maker, director, म्हणजे खूप सारा प्रेशर असतो आणि आपला पण हा पहिला पिक्चर आहे, तर बऱ्याच असे इन्सिडेंट होतात जे प्रोड्युसरला खूप काही फेस करावं लागतं. फिल्म जेव्हा बनती त्याच्यातले प्रॉब्लेम्स, तो मे बी असेल की लोकेशनचा इश्यू असेल किंवा फिल्मचा इश्यू असेल किंवा टीमचा इश्यू असेल किंवा पैशांचा इश्यू असेल. तर आपण जेव्हा ही फिल्म सुरू केली तेव्हा तर कोविड म्हणजे अचानकच आला होता आणि आपला एक शेड्यूल झाला होता आणि दुसऱ्यांमध्ये आपण एंटर करत होतो. तर ह्या सगळ्या प्रॉब्लेममध्ये संतोष सर, आपण जे काही शिकलोय तुमच्याकडनं काही शब्दांमध्ये ते नक्कीच, म्हणजे बरेच इथे असे प्रोड्युसर्स पण आहे जे फिल्ममध्ये काम करतात, त्यांनाही नवीन गोष्टी शिकायला भेटेल, कारण की इतके प्रॉब्लेम असताना पण हा माणूस काहीतरी करून दाखवतोय आणि करून दाखवलंय, दाखवत नाही, दाखवलं आहे. तर संतोष सरांसाठी जोरदार टाळ्या. Come on once again. Sir, तुमच्याकडनं काही शब्द सर ऑन this.
पहिलं सगळ्यांदा तुम्ही सगळे इथं आल्याबद्दल धन्यवाद खूप खूप. आणि 3 वर्षाची मेहनत ही पहिलं शेड्यूल जेव्हा लावलं होतं त्यावेळेस आमचं 15 दिवसाचं शूट झालं. त्यानंतर लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पडल्यानंतर 2 महिन्याची गॅप पडली. त्यानंतर मग अक्षय सर पण बिग बॉसला गेले, राकेश सर पण बिग बॉसला गेले, त्यामुळे शेड्यूल परत पुढं ढकललं. भरपूर प्रॉब्लेम्स आलेत आणि माझ्याबरोबर योगिता मॅम होत्या, परत आमची खुर्ची टीम, यांच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं आज इथपर्यंत म्हणजे मी पोचलो आहे आणि आपण सगळे पण पोचलो आहे. त्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि आता शेवटचे 10 दिवस राहिलेले आहेत, तर तुम्ही सर्वांनी खूप खूप प्रेम द्या, प्रमोशनसाठी मदत करा आम्हाला पण. 12 जानेवारीला चित्रपट येतोय आपला, तर तुम्ही सर्वांनी तो चित्रपट गृहातच जाऊन पहा, एवढंच बोलतो.
जोरात ताली, come on everybody. So now.